मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
गेल्या आठवड्यात गायत्रीची आणि माझी अचानक गाठ पडली रस्त्यात. गायत्री म्हणजे गायत्री गोगटे. मोठं मोहक व्यक्तिमत्व. मोहक म्हटल्यावर कुणाला वाटेल ती खूप सुंदर असणार, गोरीपान असणार. पण खरंच का या गोष्टींवर एखादी व्यक्ती मोहक ठरू शकते? निदान मला तरी तसं वाटत नाही. कारण गायत्री दिसायला सुंदरात जमा नाही, गोरीपान तर नाहीच नाही, नाही म्हणायला रेखीव मात्र आहे. पण हाच एक भाग मोहक या शब्दाला चिकटून राहू शकतो का? नाही, तेही मला पटत नाही. कारण ती जेव्हा हसते त्यावेळेस वाटतं आनंददायी अनंत कारंजी तिच्या चेहऱ्यावरती उडताहेत. तिच्या डोळ्यांतली चमक पाहिली की असं वाटतं ही चमक अनेकांना मार्गदर्शन करेल आणि ती स्वतः दीपस्तंभ बनेल. बोलण्यात भाषेत लाघव तर असं की कुणीही ते बोलणं ऐकायला पुढं सरसावं. गीतेश, अरे तू पुण्यात आहेस की नाही असं वाटायला लागलंय बघ. किती दिवसात भेट नाही रे आपली. काय कसं काय चाललंय तुझं? एकदम मजेत. बाकी मी मात्र पुण्यातच आहे हा. तुझ्यासारखी भ्रमंती आम्हाला हो कुठं जमणार आहे. आमचा संसार बरा की बिझनेस बरा. सगळा दिवस जातो प्रिस्क्रिप्शन पाहून गिऱ्हाईकांना औषधं देण्यात. काही वेळेला डोकं इतकं जड आणि बधीर होतं, शेवटी ॲनेसिन घेऊन दुकान बंद करतो बघ. गायत्री खळखळून हसली या वाक्यावर. म्हणाली, तुझं हे मोकळं हास्य पाहून असं वाटतं हे खरं औषध. या औषधाचे तुझे पैसे मात्र कुणीही चुकते करायला हवेत. असं होय, चल दे मग पैसे. तुझ्या स्वभावात बाकी काहीही बदल नाही हा, होणारही नाही. अगं मी कुठे आहे तुझ्यासारखा बुद्धिवादी. तू लेखिका आहेस. तूच म्हणायचीस ना की लेखन करणाऱ्याला तरल मन, संवेदनशील स्वभाव. बस बस, तेवढे शब्द बरे तुझ्या लक्षात राहिलेत अजून. बरं जाऊ दे, तुझं लेखन काय म्हणतंय मग? दौरे काय म्हणताहेत? चालू आहेत. आयुष्याचं अंग झालंय ते. त्याच्याशिवाय आता चैनच पडत नाही बघ. दौऱ्यात माणसं भेटतात, त्यांच्या मनात लपलेला असतो एक काजवा. तो काजवा मला मोह घालतो. मी त्याच्या अवतीभोवती फिरत राहते, हळूच धरण्याचा प्रयत्न करते. कधी तो सापडतो, कधी नाही सापडत. सापडला की मग त्याची कथा तयार होते. खरं ना? लवली, काय बोललास पण. ती माझ्या नजरेत नजर मिसळून एकटक धीटपणे चमकत्या डोळ्यांनी माझ्याकडे पाहत राहिली. वाटलं आपण बांधलो गेलोय.
हलताही येत नाहीये आपल्याला. कुठलीही शृंखला हिच्या नजरेपुढे निष्प्रभ ठरावी असं. ए, रविवारी घरी येतोस? खूप खूप गप्पा मारू बघ कथांवर. तुझ्यासारखं कुणी बोलायलाच मिळत नाही रे. तू भेटला की खूप हलकं हलकं वाटतं. रविवारी तुझा काही कार्यक्रम आहे का? नाही. मग येणार का घरी? येच रे, तुला कथा ऐकवायच्या आहेत. सार्थक होईल बघ लिहिण्याचं. Thanks for kind invitation. गप्पा झाल्यावर मग जेवू. काय करू तुझ्या आवडीचं? गोगटे साहेबांना काय आवडतं? मी तुला काय आवडतं ते विचारलंय. हे घरी नाही आहेत, मुंबईला जायचेत मीटिंगसाठी. काय करू बोल पटकन. As you like. ठीक आहे. खात्री आहे तू येशील म्हणून. तू शब्द पाळतोस याची कल्पना आहे मला. मी वाट पाहते नऊपर्यंत. एवढं बोलून सगळं पक्कं करून गायत्री टॅक्सीत निघून गेली. माणसांनी वाहणारा रस्ता एकदम ओसाड वाटायला लागला. असं वाटलं रस्त्याचं सगळं चैतन्यच लुप्त झालं एकदम तिच्या पाठोपाठ. मी ठीक वेळेवर तिच्या घरी पोहोचलो. ती माझी खरोखरच वाटच पाहत होती. केवढा आनंद तिच्या चेहऱ्यावरती पसरला होता. हसून स्वागत करत म्हणाली, सरळ वर जा गच्चीत, मी येतेच वर. वर गेलो. दोन इझी चेअर्स समोरासमोर ठेवल्या होत्या. मध्यभागी स्टँडचा टेबल लॅम्प, त्याला जोडून टिपॉय, त्यावर एक फाईल होती. काचेची अस्मानी रंगाची नक्षीदार डिश होती. त्यात खारवलेले काजू होते. काही माणसांच्या काही आवडी काही माणसं किती प्रेमानं जोपासत असतात. त्याचं कारण मात्र हे अनुत्तरित असतं. पण त्या जोपासण्याचा आनंद शब्दांमध्ये व्यक्त न करता येण्यासारखा असतो. मी एका आराम खुर्चीत जाऊन बसलो. पण एकटं एकटं वाटायला लागलं. लागलीच उठलो. गच्चीवरून आजूबाजूच्या परिसराची गंमत पाहू लागलो. ठेंगणे ठुसके सुबक रेखीव बंगले एका रेषेत येत होते. प्रत्येक बंगल्याच्या कंपाऊंडमध्ये पाम नाहीतर अल्मॉन्ड ट्री छान बहरला होता. सिमेंट कॉन्क्रीटचा प्रशस्त रस्ता दूरवरती टेकडीपर्यंत पसरला होता. रस्त्यावरचे लख्ख दिवे रांगोळीच्या ठिपक्यांप्रमाणे दिसत होते. तेवढ्यातच सपाटांचा आवाज झाला. मागे वळून पाहिलं, गायत्री वर येत होती. ती माझ्या शेजारी येऊन उभी राहिली. मी तिच्याकडे पाहिलं. वातावरणात मला आता वेगळं चैतन्य वाटू लागलं. गायत्रीचं अस्तित्व चैतन्य बनून शेजारी उभं ठाकलं. म्हणाली, हिथून देखावा खूप छान दिसतो बघ. असं एकत्रित पाहण्यातही वेगळाच आनंद असतो नाही? खरंय. तू आणि गोगटे साहेब कुठे बाहेर फिरायला न जाता हिथं जरी घटकाभर उभे राहिलात ना तरी खूप करमणूक होत असेल नाही? ए, इकडे बसूया आपण. असं करू, आधी झक्कपैकी कॉफी घेऊ आपण. बच्चू आणतोय कॉफी वर. तेवढ्यात तिचा घरगडी ट्रेमध्ये दोन मग घेऊन वर आला. ट्रे ठेवून निघून गेला.
गायत्रीनं माझ्या हातात एक मग दिला. मी त्यावरची नक्षी पाहत राहिलो. त्या मगसेटच्या स्मृतीत मन गुरफटून गेलं. कथा कोणती वाचतीयस? काय नाव आहे कथेचं? नाव दिलेलं नाही अजून. तू सुचव बघू. मी? हो. कॉफी घेऊन झाल्यावर तिने फाईलमधून कथा घेतली. कथेच्या पानांची टाचणी काढली. म्हणाली, वाचू का कथा? जरूर जरूर. तिने कथा वाचायला घेतली. कथा सुरू झाली. खरोखर कधी कधी कुणाजवळ मन मोकळं करून बोलावंसं वाटतं, काही सांगावंसं वाटतं, पण कुणाजवळ सांगणार, कुणाजवळ बोलणार, कुणाला रस वाटेल आपलं ऐकण्यात? अंदाज येत नाही म्हणून शेवटी गप्प बसावं लागतं. पण नाही, आज मला बोलल्याखेरीज राहवतच नाहीये. म्हणून शेवटी माझ्या मनातला भावनांचा उद्रेक मला व्यक्त करायचाय. माझ्या मनाला मी या या कागदांवरती झोकून देणार आहे. माझं मन कागदांवरती शब्दांच्या रूपानं चिकटवून टाकणार आहे. माझं मन वेडं झालंय. मी प्रतीक्षा करतीये कुणाची तरी. नेमकी कुणाची? हो, त्याची, योगेंद्रची. कुठे असेल तो? कुणास ठाऊक? त्यालाही माझी आठवण येत असेल का? तोही माझी प्रतीक्षा करत असेल का? खात्रीने तोही माझी प्रतीक्षा करत असेल. कुणी विश्वास ठेवा अगर ठेवू नका, पण माझा अनुभव खरा आहे. ज्या ज्या गोष्टींचे संकेत मला होतात ते ते खरे ठरतात. म्हणजे नेमके कसे? त्या दिवशी मी माझ्या पुस्तकाला मिळालेला पुरस्कार स्वीकारून पुण्याला येत होते. त्या प्रसंगी नि प्रवासभर योगेंद्रची खूप खूप आठवण झाली. असं वाटलं तो समोर असायला हवा होता. त्याच्या उपस्थितीत तो पुरस्कार स्वीकारताना मला, माझ्या मनाला वेगळाच आनंद वाटला असता. या गोष्टी केवळ वाटण्याच्या झाल्या. त्याच विचारांच्या तंद्रीत मला क्षणभर डुलकी लागली. स्वप्न पडलं. योगेंद्र माझ्यासमोर उभा होता. त्यानं अभिनंदनासाठी हात पुढे केला. मी त्याच्या हातात हात दिला. बिनदिक्कतपणे म्हणाला, सौ साल जिओ गायत्री, सौ साल. अगं मी तुझ्यासमोर तर बसलो होतो तिथं. तुझा सत्कार नि मी नाही असं कसं ग शक्य आहे? शेजारी बसलेल्या माणसाचा जोरात धक्का लागला आणि मी जागी झाले. माझ्या बंगल्याच्या वास्तुशांतीला मला त्याची अशीच खूप खूप आठवण झाली. मी ह्यांना म्हणाले, अहो योगेंद्रची पत्रिका विसरू नका हं, नाहीतर राहून जाईल. कोण योगेंद्र? तुम्हाला माहीत नाही? नाही. थांब, पत्रिकेवरती तुझ्या देखत नाव घालून टाकतो. नाव सांग बरं. योगेंद्र केतकर. पत्ता?
पत्ता पत्ता नाही आठवत आहे. मग? ह्यांनी निमंत्रण पत्रिका माझ्याच हातात दिली. म्हणाले, पत्ता आठवला की घालून टाक त्यावरती आणि कर पोस्ट. छे, माझ्याजवळ कुठे होता पत्ता तर तो आठवायचाय. आणि असता तर मी काय त्याला पुण्याला टपालानं कार्ड टाकलं असतं? शक्यच नाही. स्वतः गेले असते. त्याला केवढा आनंद झाला असता. एवढ्या आनंदाच्या वातावरणातही त्या दिवशी हृदयाचा एक ठोका चुकला होता. मी सगळ्यांशी बोलत होते, हसत होते, तरी त्याच्या स्मृतीनं हृदयात निर्माण झालेली पोकळी मात्र विसरू शकत नव्हते. आणि सहज दरवाजाकडे पाहिलं तर योगेंद्र हातात एक मोठा प्रेझेंट बॉक्स घेऊन आत येतो आहे. आत येता येता त्याने हात उंचावून मला अभिवादन केलं. मी क्षणात त्याच्या पुढे जाऊन उभी राहिले. म्हणाला, wish you happy life in new venue. या शब्दांसाठीच का माझं मन सैरभैर झालं होतं. मी त्याला स्वीट डिश देत म्हटलं, तू आलास, खूप खूप आनंद झाला बघ. तुझा पत्ता नव्हता रे माझ्याजवळ. वाटलं तूच नेमका राहून जातोयस की काय. I was helpless. आलो ना गं पण मी. रागावला असशील ना माझ्यावर? रागव, तुझं रागवणं खरं आहे. गायत्री, काय बोलतेस तू? मी तुझ्यावरती रागवणं शक्य आहे का ग? पण माझ्याकडच्या या कार्यक्रमाचं तुला रे कसं कळलं? किशोर मेहताकडे परवा गेलो होतो. मेहता कॉन्ट्रॅक्टर? हो, त्यांच्याकडे तुझ्याकडच्या कार्यक्रमाची पत्रिका पाहिली आणि ठरवलं कार्यक्रमाला जायचं आपण. माझ्या मनाची जी असहाय्य आणि केविलवाणी अवस्था झाली ती त्याला कशी सांगणार? तो घाईत होता. तो निघाला. मी त्याला दरवाजापर्यंत सोडायला गेले. तो निघून गेल्यावर पुन्हा लक्षात आलं, बोलण्याच्या नादात आपण त्याचा पत्ताच घ्यायचा विसरलोय. मध्ये एकदा आपण अस्वस्थ होतो, खूपच अस्वस्थ. खरं कारण कुणाला सांगणार, कसं सांगणार? सांगितलं असतं तर मला कुणी वेडी म्हणालं असतं. नाही नाही त्या गोष्टी मनात आणल्या असत्या, मला वाईट ठरवलं असतं. पण मग कधी बोलायचंच नाही का तुझ्याजवळ? आपण अस्वस्थ मनानं अंथरुणावरती निपचित पडलो होतो. जुली जवळ येऊन बसली. म्हणाली, आई बरं नाहीये का? नाही. काय होतंय? खूप काळजी वाटते आहे. कशाची? त्याच्या आजाराची. कुणाचा आजार? योगेंद्रचा. योगेंद्र? कोण योगेंद्र? योगेंद्र केतकर. त्याला खूप बरं नाहीये ग. त्याला दवाखान्यात ॲडमिट केलंय. त्याच्यावरती ऑपरेशन व्हायचंय. होईल ना ग तो नीट? मी जाऊन भेटू का त्याला? तो माझी सारखी आठवण काढतोय बघ. मग त्यात विचारतेस काय? जा न मग. कुठल्या दवाखान्यात ॲडमिट केलंय तेच तर ठाऊक नाहीये. धन्य आहे बाई तुझी. पण तो आजारी आहे हे कुणाकडून कळलं तुला? आणि योगेंद्र केतकर कोण हा? आपण गप्प बसलो. काय सांगणार जुलीला? जे धड आपल्यालाही कळत नाहीये ते तिला तरी काय सांगणार?
त्या दिवशी जुलीची मैत्रीण अचानक घरात आली आणि आपलं उत्तर देणं टळलं, सुटका झाली. तर असं हे सगळं. संकेतावरच जणू जगते मी. त्याच्या शेवटच्या भेटीला आता खूप काळ लोटलाय, तरी पण मन अजून काळाच्या ढिगाऱ्यातून बाणासारखं वर येतं. त्याचा विसर पडत नाही. त्याच्या भेटीची खरं म्हणजे आता आशा संपली आहे. आता फक्त प्रश्नच फेर धरून नाचतात आपल्या पुढे. योगेंद्र कोण होता? त्याचं आपलं काय नातं होतं? संसारी बाईच्या हृदयात एखाद्याचं इतकं भक्कम स्थान असावं का? आणि असल्यास त्याचा जगानं काय अर्थ लावावा? पण ह्या प्रश्नाला काही अर्थच नाहीये, कारण त्याला मी कधी विकाराच्या रूपात पाहिलंच नाही आणि त्यानेही. जग विकारी संबंधाशी नातं जोडतं फक्त. पण मग जगाची पर्वा आपण करावीच का? गायत्री एकदम वाचायची थांबली. क्षणभर मला वाटलं भावना वेमात ती गुरफटली असणार. अशा वेळेस जीभ जड होते, कंठ कोरडा पडतो, शब्द अडून जातात. मी डोळे मिटून एकाग्रतेने कथा ऐकत होतो. कथेत गुरफटला गेलो होतो. माझं अस्तित्व विसरलो होतो. कुणाचा तरी पुनर्जन्म घेऊन जगत होतो. डोळे उघडले तर गायत्री टिपॉयखाली उडालेले कथेचे कागद गोळा करीत होती. शेवटचा कागद वाऱ्याच्या झोताने उडाला होता. तो गच्चीवरून उडत सरळ खाली गेला. आम्ही दोघं एकाच वेळेस जागचे उठलो आणि उडत खाली जाणाऱ्या कागदाकडे पाहत राहिलो. आमचं जुळं मन कागदामागे धावत होतं. जेवण आटोपून मी निघालो त्यावेळेस ती मला गेटपर्यंत सोडायला आली. तिचे डोळे तृप्तीने जडावले होते. रस्ताभर डोक्यात नुसते विचार नि विचार. त्यातला प्रमुख एक, योगेंद्र केतकर कोण होता हा?